राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महायुतीमध्ये सॉरी महाविकास आघाडीमध्ये जसं rashtravadi आणि shivsena च्या जागा ह्या जवळपास निश्चित झालेत, तसंच काँग्रेसच्या देखील जागा जवळपास 99% निश्चित झाल्याचं सांगितलं जातं आहे. त्या 15 जागा Congress कोणत्या जागा आहेत काँग्रेसच्या आणि त्या मतदारसंघ कोणते आहेत आणि त्या मतदारसंघामध्ये उभे राहणारे ते 15 नेते कोण आहेत, संभावित उमेदवार असतील त्यांचे मी तुम्हाला नावं सांगणार आहे आणि मतदारसंघ सांगणार आहे. तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सांगली मतदारसंघामधून सुरुवात करूया की काँग्रेसला सांगली संघामध्ये उमेदवार उभा करण्याची शक्यता आहे. ते म्हणजे संजय काका पाटलांच्या विरोधात. संजय काका पाटील हे भाजपचे खासदार आहेत आणि यांच्या विरोधात सांगलीमध्ये विशाल पाटील हे उभं राहण्याची शक्यता आहे. दुसरी जागा आहे कोल्हापूरची. कोल्हापूरमध्ये काँग्रेसने मोठा गेम केलेला आहे. छत्रपती शाहू महाराज यांना उभं केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात आहे धनंजय महाडिक किंवा समरजित घाटगे. हे शाहू महाराज छत्रपती यांना काँग्रेसने संधी दिलेली आहे कोल्हापूरमधून. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे ही सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी आहे आणि सध्या ते आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात भाजपकडून राम सातपुते यांना उभं करण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर असतील किंवा अरविंद शिंदे आणि वसंत मोरेंचं पण जर ते काँग्रेसमध्ये गेले तर आता त्यांचं नक्की काय चाललंय नाही का ते माहिती नाही एवढं, पण भाजपकडून त्यांच्या विरोधात मुरलीधर मोहोळ आहेत, त्यांना ऑलरेडी भाजपकडून सीट घोषित झालेली आहे. त्याच्यानंतर उत्तर मुंबईमधनं संजय निरुपम विरुद्ध पियुष गोयल असा एक सामना होऊ शकतो म्हणू शकतो आपण. मध्य मुंबईमध्ये कोणीतरी चांगलं नाही का सेलिब्रिटी टाईप असणाराच व्यक्तीला जागा मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये 2-3 नावं आहेत. राज बब्बर आहे, अक्षय कुमारचं देखील नाव पुढे येतं आहे आणि बाबा सिद्दीकी, सॉरी राज बब्बर हे काँग्रेसकडून असतील, अक्षय कुमार आणि बाबा सिद्दीकी हे भाजपकडून उमेदवार असतील असं सांगितलं जाते. त्याच्यानंतरची जागा आहे गडचिरोली, नामदेव उसेंडी त्यांना विरोध करणारे अशोक नेते किंवा नामदेव किरसान हे काँग्रेसकडून उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर भंडारा गोंदियामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole हे आहेत आणि चंद्रपूरमध्ये चंद्रपूरची जागा अजून फायनल झालेली नाही किंवा कुठलीही जागा अजून फायनल नाही झालेली, पण तिथलं अजून काय समजलेलं नाही. नागपूरमध्ये अभिजित वंजारी हे नितीन गडकरी यांना विरोधक असतील, भाजपचे नितीन गडकरी यांना नागपूरमधून जागा जाहीर झालेली, किंवा विशाल मुत्तेवार हे नितीन गडकरींच्या विरोधात उभा करायचा काँग्रेसचा प्लॅन असू शकतो. त्याच्यानंतरची जागा आहे मित्रांनो नांदेड, वसंतराव चव्हाण किंवा आशा शिंदे आणि भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर हे नांदेडमध्ये असतील. त्याच्यानंतर लातूर भाई नगराळे, लातूरमधून भाई नगराळेंना Congress उभा करायची दाट शक्यता आहे आणि त्यांना विरोधक असेल सुधाकर शृंगारे. अमरावतीमधून बळवंत वानखेडे हे असतील. हे सगळे संभावित आहेत, फायनल कोणाची नावं नाहीत, पण 99% हेच असतील असं आहे. त्याच्यानंतर धुळे कुणाल पाटील आणि नंदुरबारवरून पाडवी यांना ही जागा देण्याची दाट शक्यता आहे. तर ह्या सगळ्या संभावित जागा होत्या. तुम्ही जर कुठल्या मतदारसंघातून येत असाल आणि तुमच्या मतदारसंघामध्ये यापैकी कुठल्या नावांची माहिती असेल किंवा उमेदवार असतील तर त्यांची ग्राउंड लेवलची परिस्थिती काय मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. जय मल्हार, जय शिवराय.